नमस्कार, my Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे लसुणी मेथी. रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तीन मोठे चमचे तेल घातले आहे. या भाजीला तेल थोडेसे जास्त घालायचे आहे. अर्धा चमचा जिरे, एक चमचा कुटून घेतलेला लसूण घालायचा आहे. फोडणीमध्ये लसूण घातला की त्याला स्वाद अगदी छान येतो. हा थोडासा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे हा बारीक चिरलेला छोटा कांदा. कांद्याचा वापर मी येथे जास्त केलेला नाहीये. दोन मिनिटे हा कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा तांबूस कलर आला की आता याच्यामध्ये घालायचे आहे थोडेसे आले, चार ते पाच हिरव्या मिरच्या, याचे हे वाटण हे जाडसरच कुटून घेतलेले आहे. हे चांगले परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक मोठा लसणाचा गड्डा सोलून आणि असा कुटून घेतलेला आहे. हे आता चांगले परतून घ्यायचे. लाल होईपर्यंत परतले की याचा स्वाद भाजीमध्ये अगदी छान उतरतो. येथे लसणाचा वापर भरपूर करायचा आहे आणि म्हणूनच या भाजीला लसुणी मेथी म्हणतात. याच्यामध्ये घातले पाव चमचा हिंग. आता घालूया धुवून चिरून घेतलेली ही मेथी. फार चिरायची नाहीये, थोडीशी चिरून घ्यायची आहे. ही एक गड्डी मेथीची भाजी घेतली आहे. यानंतर याच्यामध्ये घालायचे आहे चवीनुसार मीठ. आता घालूया तीन चमचे दाण्याचा कूट. हे आता थोडेसे वरचेवर हलवून घेऊ आणि ही भाजी थोडी खाली बसली की मग चांगली खालपासून हलवून घेऊ. यामध्ये आता घालायचा आहे अर्धा चमचा गोडा मसाला आणि पाव चमचा हळद. भाजीवर आता झाकण ठेवू आणि दोन मिनिटे वाफ येऊ देऊ. आता झाकण काढले आहे आणि भाजीही चांगली खाली बसली आहे. ती आता खालपासून चांगली हलवून घेऊ. भाजीवर आता झाकण ठेवू तीन ते चार मिनिटे चांगली शिजू देऊ. तीन चार मिनिटांनंतर भाजी छान शिजली आहे. झाकण काढले, त्याच्या अतिशय छान असा घमघमाट सुटला आहे. छान असा लसूण आणि मेथीचा वास सगळीकडे सुटला आहे. भाजी चवीला अगदी छान होते. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता. अतिशय रुचकर होते आणि कुणालाही अगदी आवडते. भरपूर लसूण वापरल्यामुळे भाजीला अगदी सुरेख अशी चव येते. करायला अगदी सोपी आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये भाजी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लसूण मेथी तुम्हीही एकदा करून पहा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.